महायुतीला ऐतिहासिक बहुमत मिळालं, पुन्हा तिन्ही पक्ष सत्तेमध्ये आले, पण सत्ता आल्यानंतर सुद्धा एकमेकांवरती कुरघोड्या सुरू आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मुंबई चकाचक करण्याचं स्वप्न पाहिलं, त्या दिशेनं पावलंही टाकली, पण एकनाथ शिंदेंच्या याच स्वप्नावर आता भाजपनं संशय घ्यायला सुरुवात केली आहे. विधिमंडळात याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. नेमकं काय घडतंय पाहूयात.
वर्षी आपण शंभर ते दीडशे किलोमीटरचे रस्ते घेतो, तर मी त्यांना सूचना केलेली आहे की चारशे तीन किलोमीटरचे रस्ते आणि दोनशे असे सहाशे तीन किलोमीटरच्या रस्त्याचं टेंडर दादा झालेलं आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि मार्चमध्ये येत्या उरलेले चारशे तेवीस किलोमीटरचे रस्ते देखील त्याचं देखील टेंडरिंग होणार आहे. मुंबई महापालिकेतले शंभर टक्के रस्ते कॉन्क्रीटचे होणार आहेत.
एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना मुंबईच्या रस्त्यांना गुळगुळीत करण्याचं आश्वासन दिलं. मधल्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि ती सगळी आश्वासनं खड्ड्यात गेली. हा दावा आम्ही नाही, विरोधकांनीही नाही, तर त्यांच्याच सहकारी पक्ष भाजपच्या आमदारांनी केलाय. कुठे? अहो थेट विधानसभेत.
तीन कोटीच्या आसपास का आकारला? तर जे काम दोषपूर्ण आहे तेवढं काम नीट करायचं आणि तेवढ्या कामाच्या व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी दंड आकारायचा. म्हणजे दोन प्रश्न आहेत. एक, आता जाग आल्यानंतर सर्व कामाचं पुन्हा एकदा त्या ठिकाणी ऑडिट चेकिंग मुंबई महानगर नागर मुंबई महानगरपालिकेला करायला सांगणार का? आणि ही जी दंडाची रक्कम आहे ही दंडाची रक्कम वाढवणार का? इंजिनियर्सवर नक्की काय कारवाई करणार? दंडाची रक्कम वाढवणार का? आणि त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहेत त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करणार? असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये ज्या सीसी रोडचं काम सुरू झालं त्या सीसी रोडचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. दीड वर्षानंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या प्रमाणावर सीसी रोडचं काम, रिडेव्हलपमेंटचं काम. या मुंबईमध्ये काय क्वालिटी ऑफ लाईफ आहे अध्यक्ष महाराज मुंबईकरांची.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
आणि त्यामुळे माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, सीसी रोडची संकल्पना चांगली आहे, परंतु मुंबई शहरातले सगळेच रस्ते सीसी मध्ये करायचे आहेत का? किंवा मोठे रस्ते पंधरा मीटरच्या वरचे रस्ते हे सीसी मध्ये करा, पंधरा मीटरच्या खालचे रस्ते जे लेआउट रोड्स आहेत ते मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये चांगले राहतात. अध्यक्ष महाराज, अर्ध्या किमतीमध्ये सीसी रोडच्या अर्ध्या किमतीमध्ये मॅस्टिक एस्फॉल्टचं काम होतं आणि मॅस्टिक एस्फॉल्टचं काम हे पंधरा दिवसामध्ये संपतं. अध्यक्ष महाराज.
ॲडव्हान्स मोबिलिटी जो देणार होतो किंवा बीएमसी देणार होतो दहा टक्क्याचा, आम्ही मागणी करत होतो की मुंबईत कधीही ॲडव्हान्स मोबिलिटी दिली नव्हती आणि ब्राऊनफील्ड प्रोजेक्ट्सला पण देत नाही, ग्रीनफील्ड प्रोजेक्ट्सला देतो. तर ती ॲडव्हान्स मोबिलिटी दहा टक्क्याची दिली आहे का? आणि दुसरं म्हणजे सहा हजार ऐंशी कोटी जर आपण पाहिलं पूर्ण टेंडर, तर ते बीएमसीच्या एस्टिमेट कॉस्टपेक्षा काही चार टक्क्यांनी, काही पाच टक्क्यांनी, काही सात टक्क्यांनी जास्ती होतं. तेव्हा बीएमसीने सांगितलं होतं की नाही नाही, आता मी त्यांना परत ते एस्टिमेट कॉस्टवर आणू. त्याच्यात नक्की जर टेंडर प्रोसेसमध्ये कोणी एस्टिमेटच्या पुढे गेलं असेल तर ते कुठच्या मुद्द्यावर पुढे गेले होते आणि त्यांना पुन्हा एकदा त्या एस्टिमेट कॉस्टवर आणलं आहे की रिवाइज कॉस्टवर ठेवलेलं आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
महोदय, सन्मान्य सदस्य अतुलजींनी मुंबईच्या कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे, ती कॉन्क्रिटीकरणाची कामं ही दोन टप्प्यामध्ये सुरू आहेत. त्याचा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा याच्यामध्ये मी जात नाही, त्यांना देखील माहिती आहे कुठची कुठची कामं सुरू आहेत, कुठच्या कुठच्या एजन्सीला मिळालेली आहेत. परंतु फक्त त्याच्यातला एकच उल्लेख मी या ठिकाणी करतो की पहिल्या टप्प्यामध्ये जे एकशे एक्याण्णव पहिलं काम जे एकशे एक्याण्णव रस्त्यांची जी कामं आहेत त्याच्यामध्ये पंचेचाळीस रस्ते पूर्ण झालेले आहेत, दुसऱ्यामध्ये एकशे तीन रस्ते पूर्ण झालेले आहेत, चौथ्यामध्ये सत्तेचाळीस रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या पॉईंट फोर पर्सेंट या भेगा पडलेल्या तिथं निदर्शनास आल्या आणि म्हणून त्याच्यासाठी जे कॅल्क्युलेशन अतुलजींनी सांगितले की त्याचा दोन पट दंड काम करून पण घेतलं आणि दोन पट दंड देखील लावलेला आहे. तर तो दंड जो आहे तो तीन कोटी सदुसष्ट लाख रुपये आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की या कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये जर काय अनियमितता झाली असेल, जर क्वालिटीचा काय विषय असेल तर आयुक्तांना नक्की सूचना दिल्या जातील आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत. कारण पॉईंट चार पर्सेंट म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन जर पॉईंट चार पर्सेंट काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की कॉन्क्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता. त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
खड्डेमुक्त मुंबई करण्यासाठी रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाला सुरुवात झाली. आतापर्यंत सव्वीस टक्के काम पूर्ण झाल्याचा शिंदेंचा दावा आहे. पण रस्ते खणल्यामुळं वाहतूक कोंडीचा मनस्ताप होतोय. सर्वत्र रस्ते कामांमुळे धुळीचं प्रमाण वाढलंय. निर्धारित वेळेत काम पूर्ण करण्याच्या नादात कामाचा दर्जा निकृष्ट होतोय. काम केलेल्या रस्त्यांच्या डागडुजीवरही कोट्यवधी रुपये खर्च होत आहेत.
माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. जर ऍडव्हान्स मोबिलायझेशन दिलं असेल आणि काम सुरू झालं नसेल किंवा निकृष्ट दर्जाचं झालं असेल तर व्याजासकट त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं ते सगळे पैसे महानगरपालिका परत एकदा घेणार का? दुसरा प्रश्न, केवळ engineer, sub engineer, executive engineer यांच्यावरच कारवाई होणार की एएमसी, एएमसी, डीएमसी यांच्यावर पण आपण कारवाई करणार का? कारण सहा हजार सहाशे कोटी मुंबईचे पैसे यामध्ये खराब झालेले आहेत. आणि तिसरा माझा प्रश्न आहे की मेजर रोड्सचा जसं हा सगळा गोंधळ झालेला आहे, हे आता प्रत्येक मुंबईच्या आमदारांनी सांगितलंय, त्यामुळे मेजर रोड्सचं क्लबिंग न करता मायनर रोड्स तरी जुन्या पद्धतीने आपण करणार का? जसं सन्मान्य सदस्य अमितजींनी सांगितलं, छोटे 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 रस्ते तरी तुम्ही ॲस्फाल्ट मास्टिकचे करू देणार का, की प्रत्येक छोटा रस्ता सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटच्या मागेच अट्टहास मुंबई महानगरपालिका करणार?
ठीक आहे. पावसाळा तोंडावर आहे, तरीही महापालिकेनं नवीन कामांना हात घातलेला नाहीये. त्यामुळे या असंतोषामध्ये आणखी भर पडली तर शिंदेंवर स्वकीयांचे हल्ले आणखीनच वाढू शकतात.
मुंबईकरांना रस्त्यांवरती पडलेले खड्डे, वर्षानुवर्ष सुरू असलेली रस्त्याची कामं ही काही नवीन गोष्ट नाहीये. मात्र सरकारमधीलच मंत्री थेट या रस्त्यांच्या कामांवरनं सरकारलाच प्रश्न विचारतात, ही मात्र मुंबईकरांसाठी नवीन गोष्ट मानली जाते. भाजपचे आमदार मुंबईतील रस्त्यांच्या कामांवरनं आक्रमक झालेत. ही आक्रमकता एक प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आर्थिक नाड्या दाबण्याचा प्रयत्न आहे, अशाच पद्धतीची चर्चा सुरू आहे. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रवासाच्या या रस्त्यांवरती ही आरोपांची वाहनं राजकीय वाहतूक कोंडी करतायत, अशीच चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरवसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.